गेल्यानंतर दुर्दैवानं खंड्या आम्हाला सोडून गेला. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते अचानकपणे दुःख हे आम्हाला त्या ठिकाणी झालं. परंतु खंड्या जिथेही कुठे असेल तिथं सुखी असेल असं आम्हाला अतोनात वाटतं, कारण की खंड्याने आपल्या जीवनामध्ये एक प्रामाणिकपणेच आमचं सुद्धा नाव वाढवलं आणि म्हणून मला परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ खंड्या.
खंड्याचं वय किती होतं?
हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु राज छत्रपती शिवाजी महाराज, पार्वतीपती हर हर महादेव, जय श्रीराम. जोडून उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. परोपकारे ज्ञाने परनिंदा परस्त्रिया सदा बहिणी माया, भूतदया गाई पशुचे पालन, तानिल्या जीवन वना माझी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. चे फळ परमपद बळ वैराग्या तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी.
अपेक्षितच नव्हतं की एवढ्या लवकर आम्हाला आमचा बैल सोडून जाईल. खंड्या म्हणजे आमच्या परिवारातील सदस्य. गेल्या साडेपाच वर्षापासून आमच्याकडे असलेला खंड्या कधी मागे वळून पाहून दिलं नाही. कायम स्पर्धेमध्ये नंबर काढणारा आणि आमच्या प्रत्येक सदस्याने, आमच्या बैलगाडा संघटनेला संघटनेमधील प्रत्येक व्यक्तीने खंड्याला आपल्या भावाप्रमाणे, आपल्या मुलाप्रमाणे जपलं. खरं तर ज्यावेळी हा अंकुश जाधवांकडून आम्ही बैल घेतला त्यानंतर त्याचं पालन पोषण ते घरातल्या व्यक्तीप्रमाणे केलं आणि मुकाप्राणी हा निस्वार्थी असतो त्याच पद्धतीने त्यांनी आपलं जीवन जगलं. कायम आमचं, आमच्या परिवाराचं, आमच्या संघटनेचं कायम नाव वाढव वाढवण्याचं काम केलं. ज्या ज्यावेळी कधी बैल झुपायला कमी असताना जरी खंड्याला झुपला तरी त्यांनी मान खाली जाऊ दिली नाही. अभिमानाने आणि ताटमानेने आम्हाला घाटातून वर जाण्याची संधी खंड्याने दिली. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण जीवन जगत असताना आपल्याला जो आनंद हवा असतो तो आनंद आम्हाला आमच्या खंड्याने दिला. परंतु खंड्या एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढ्या अचानकपणे आम्हाला सोडून जाईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. खंड्याला शेवटी आम्ही बुट्टेवाडीत झोपल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्यांनी कमी सेकंदामध्ये बारी लावली, घाटाचा राजा झाला. परंतु वर गेल्यानंतर दुर्दैवानं खंड्या आम्हाला सोडून गेला. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते अचानकपणे दुःख हे आम्हाला त्या ठिकाणी झालं. परंतु खंड्या जिथेही कुठे असेल तिथं सुखी असेल असं आम्हाला अतोनात वाटतं, कारण की खंड्याने आपल्या जीवनामध्ये एक प्रामाणिकपणेच आमचं सुद्धा नाव वाढवलं. आणि म्हणून मला परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ. खंड्या
खंड्याचं वय किती होतं?
खंड्याला आम्ही विसरू शकत नाही. आज आमचा परिवार असेल, जगताप परिवार असेल किंवा आमची संघटना संप सर्वजण असतील, अगदी मनापासून जपलं म्हणून खंड्याने आमचा नावलौकिक वाढवला. खंड्या कोणत्याही जन्मी कोणत्याही रूपात येऊ पण आमच्याकडे येऊ हीच मी देवाकडे प्रार्थना करेल. आणि खंड्याला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खंड्या साडेपाच वर्षाचा होता, परंतु खंड्या अजून खूप वर्ष जगला असता, पण जे नियतीला मान्य नसतं त्या त्या काळापुढे आपण काही करू शकत नाही. पण खूप मोठं दुःख खंड्या आम्हाला अचानकपणे देऊन गेला, हे दुःख आम्ही विसरणार नाही. आज खंड्याचा विधी या ठिकाणी होत असताना खरं तर खंड्याने जे जे काय आमचं नावलौकिक वाढवण्यासाठी केलं, म्हणून आपलं जे कर्तव्य आहे घरातल्या व्यक्तीप्रमाणे सर्व विधी या ठिकाणी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून केलेला आहे. आज दसक्रिया विधी आहे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.